जाधव यांच्या विरोधात गुहागरमधून अपक्ष निवडणूक लढवणार नसल्याचं काँग्रेस नेते निलेश राणे यांनी जाहीर केलंय. मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत राणेंनी याबाबत घोषणा केली. मात्र गुहागरमध्ये भास्कर जाधव यांच्या पराभवासाठी माझी सर्व शक्ती पणाला लावणार असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलं. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी महेश बागल यांनी.
गुहागर मतदारसंघातून मी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार आहे असं माजी खासदार निलेश राणे यांनी काही दिवसांपूर्वी स्पष्ट केलेलं होतं, पण आज त्यांनी आपला जो दावा होता अपक्ष मतदाराचा तो मागे घेतलेला आहे. निलेश साहेब, आम्हाला सांगा की नक्की हा जो निर्णय आहे मागे का घेतली तुम्ही तुमची उमेदवारी?
मी आताच बोललेलो आहे की माझी उमेदवारी मागे घेण्याचं कारण फक्त राणेसाहेबांची इच्छा आहे की मी ही उमेदवारी मागे घ्यावी आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे आजपर्यंत वागलेलो आहे. आणि ती मागची पत्रकार परिषद जेव्हा मी स्वतःहून जाहीर केलं होतं तेव्हाही त्यांना काही बोललो नव्हतं. आणि आज मुंबईला परत आल्यानंतर जेव्हा त्यांना मी समजू शकलो नाही, मला असं वाटत होतं की मी त्यांना समजू शकेन, पण मी नाही समजू शकलो आणि म्हणून त्यांच्या इच्छेनुसारच मी ही उमेदवारी मागे घेतलेली आहे.
निलेश साहेब, तुमच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळेस झारीतले शुक्राचार्य बरेच होते, त्यापैकी भास्कर जाधव एक असं तुम्ही मानता, काय नक्की हे स्वतः करता धरतायत का आणखीन कोणी?
नाही, मी आताच म्हटलो की भास्कर एक पाठवलेलं किंवा पाळलेलं पिल्लू आहे, त्याचा मेन मालक कोणतरी वेगळा आहे, त्याच्यामध्ये पवार कुटुंबाचं कोणी नाही. मला फार आदर आहे पवार कुटुंबाबद्दल, तर त्यांच्यातला कोण नाही, तर त्यांच्या नंतरचा कोणतरी आहे. पण आता संशयावर मी कोणाचं नाव घेऊ इच्छित नाही. ज्या दिवशी संशय डाऊट क्लिअर होईल त्या दिवशी मी परत येईन तुमच्यासमोर.
बरं, शेवटचा प्रश्न, नारायण राणे साहेबांकडे मोठी जबाबदारी दिलेली आहे, त्यांच्यावर काही प्रेशर होता का पक्षाचा, आणि तुमची लढाई पक्षाच्या विरोधात आहे का व्यक्तीच्या विरोधात आहे?
माझी फक्त लढाई ही व्यक्ती विरोधात आहे, कुठल्याही पक्षाच्या विरोधात नाही.
ते होते निलेश राणे ज्यांनी स्पष्ट केलेलं आहे की त्यांची जी लढाई आहे ती कुठल्याही पक्षाच्या विरोधात नाही आहे, आघाडी धर्माच्या विरोधात नाही आहे, पण भास्कर जाधव सारख्या व्यक्तीच्या विरोधात त्यांची लढाई असणार आहे आणि ते उघडपणे या गोष्टीला विरोध करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. कॅमेरामॅन पाचेंद्र कुमार टेंबरेसह महेश बागल, साम टीव्ही, मुंबई.
विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता केव्हाही जाहीर.